जगाच्या विनाशाचे संकेत देणारे मंदिर केदारेश्वर गुहा मंदिर. महाराष्ट्राच्या या मंदिरात दडले आहे जगाच्या सुरुवातीचे आणि अंताचे रहस्य. जाणून घ्या कुठे आहे हे मंदिर. जगाच्या विनाशाचे संकेत देणारे मंदिर. तीन खांब आधीच कोसळलेले आहेत. शेवटचा चौथा खांब पडल्याने संसार संपेल असे म्हटले जाते. या शिवमंदिरात अनेक रहस्ये दडलेली आहेत असाही दावा केला जात आहे. तर चला जाणून घेऊया हे मंदिर महाराष्ट्रात कुठे आहे. महाराष्ट्रात अनेक गूढ मंदिरे आहेत, परंतु हे अनोखे मंदिर अहिल्याश्लोक अहिल्यादेवी नगर पूर्वी जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतरांगेतील हरिश्चंद्रगडावर आहे. केदारेश्वर गुहा मंदिर हे महाराष्ट्रातील सर्वात गूढ मंदिर मानले जाते. 4000 फूट उंच डोंगरावर वसलेले केदारेश्वर गुहा मंदिर केवळ एका खांबावर उभे आहे. मंदिराचे इतर तीन खांब पडले आहेत. असे म्हटले जाते की जेव्हा मंदिराचा शेवटचा खांब पडेल तेव्हा संसार संपेल. अहिल्यादेवीनगर जिल्ह्यात हरिश्चंद्रगड किल्ल्याच्या भूमिगत गुहेत केदारेश्वर शिवमंदिर आहे. हे मंदिर केदारेश्वर गुहा मंदिर म्हणून ओळखले जाते. गुहेत कमरेपर्यंत पाणी असून पाण्यात शिवलिंग आहे. पाणी खूप थंड असल्याने शिवलिंगापर्यंत पोहोचणे खूप अवघड आहे. पावसाळ्यात मंदिराचा गाभारा पूर्णपणे पाण्याने भरलेला असतो. शिवलिंग आपोआप पाण्यावर येते आणि पाणी कोरडे झाल्यावर शिवलिंग पुन्हा आपल्या जागी स्थिर होते. जगाच्या विनाशाचे संकेत देणारं मंदिर. केदारेश्वर मंदिर एक रहस्य दडलेले आहे, जे जगाच्या विनाशाशी निगडीत आहे. हे मंदिर रहस्यांनी गुरुकिल्ली मानले जाते. केदारेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात अनेक चमत्कारी रहस्य दडलेली आहेत, ज्यामुळे केवळ भाविकच नव्हे तर शास्त्रज्ञही हैराण झाले आहेत. केदारेश्वर गुहा मंदिर. केदारेश्वर गुहा मंदिर किल्ल्याच्या भूमिगत गुहेत केदारेश्वर शिवमंदिर आहे. मंदिराच्या सभोवतालचा परिसर निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. परंतु तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की केदारेश्वर गुहा मंदिर केवळ एका खांबावर उभे आहे. मंदिराचे अन्य तीन खांब पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत. असे म्हटले जाते की जेव्हा मंदिराचा एक खांब पडतो तेव्हा एक युग संपते. मंदिराचा पहिला खांब सतयुगाच्या शेवटी, दुसरा खांब त्रेतायुगाच्या अखेरीस आणि तिसरा खांब पडला. कलियुगाच्या अखेरीस मंदिराचा चौथा स्तंभ पडेल असे मानले जाते. बदलत्या ऋतूनुसार उंची बदलते. केदारेश्वर मंदिराविषयी अनेक मान्यता आहेत.
बदलत्या काळानुसार मंदिराची उंची बदलते. प्रत्येक वैश्विक युग जसजसे पुढे सरकते तसतसे हा बदल घडून येतो. उन्हाळ्यात शिवलिंगाभोवतीच्या पाण्याचे तापमानही बदलते. उन्हाळ्यात हे पाणी बर्फासारखे थंड असते, तर हिवाळ्यात कोमट असते. या थंड पाण्याने आंघोळ करणे आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे मानले जाते. असे मानले जाते की येथे स्नान केल्याने सर्व पाप धुतले जातात. स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना. केदारेश्वर मंदिर स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना चार खांबावर उभा होता. आता तीन खांब पडले असून हे मंदिर केवळ एका खांबावर उभे आहे.